Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आमदार थोरवे यांना प्रकल्पग्रस्तांची साद. पाली भुतवली नौकाविहार उद्घाटनावेळी प्रकल्पग्रस्तांचा निषेध. karjat तालुक्यातील एकमेव धरण असलेल्या पाली भुतवली धरण परिसरात शनिवारी आयोजित नौकाविहार उद्घाटन सोहळ्यावेळी प्रकल्पग्रस्त शेतकरी आणि मच्छीमारांनी काळे झेंडे दाखवत प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. उद्घाटन कार्यक्रम आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते होणार होता, मात्र प्रकल्पग्रस्तांच्या भावनांचा विचार करून आमदार थोरवे यांनी या ठिकाणी गैरहजेरी लावली. तसेच पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता संजीव जाधव, उपविभागीय अधिकारी संजीव कुमार शिंदे यांनी सुद्धा या ठिकाणी येण्याचे टाळले. यावेळी धरण आमचे, पाणी आमचे, नौकाविहार कसले, जमीन आमची, त्याग आमचा, फायदा कोणाचा, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. शेतकरी आणि मच्छीमारांनी धरणाच्या ठिकाणी बॅनर हातात घेऊन जोरदार घोषणाबाजी केली. दरम्यान पाली भुतवली धरण पर्या पर्यटनासाठी नव्हे तर सिंचनासाठी बांधण्यात आलेले होते. या धरणामुळे तब्बल वीस गावे पाण्याखाली गेली. अकराशे हेक्टरहून अधिक जमीन बुडाली. शेतकऱ्यांनी आपली गावे आणि शेती गमावली. मात्र चाळीस वर्ष उलटूनही आजतागायत कालवे अपूर्ण आहेत. भूसंपादन प्रलंबित आहे. अनेकांना भूभाडे आणि पुनर्वसनाचे हक्क मिळालेले नाही. जिथे पुनर्वसन केले तो भाग दरडग्रस्त घोषित झाल्याने पुनर्वसित गावांना अद्यापही मूलभूत सुविधा उपलब्ध नाही. शेतकऱ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त झालेले असतानाही त्यांना पाणी मिळालेलं नाही, हीच सर्वात मोठी खंत आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केली आहे. त्यातच प्रशासनाने नौकाविहार सुरू करण्याचा उपक्रम हाती घेतल्याने प्रकल्पग्रस्त संतप्त झालेले आहेत. यापूर्वी चोवीस पंचवीस मार्च रोजी karjat प्रशासकीय भवन येथे शेतकरी आणि प्रकल्पग्रस्तांनी आमरण उपोषण केले. त्यावेळी पाटबंधारे विभागाने लेखी आश्वासन देऊन नौकाविहार थांबवला जाईल असे सांगितले होते. मात्र पुन्हा प्रशासनाने शेतकऱ्यांच्या अपेक् आक्षेपांकडे दुर्लक्ष करून नौकाविहार सुरू करण्यास संमती दिल्याचा आरोप करण्यात आला. नौकाविहार ठेका अब्दुल मुत्ताबिल लियाकत सय्यद यांना वार्षिक फक्त दोन लाख पंचेचाळीस हजार पाचशे एवढ्या भाडेतत्वावर पाच वर्षासाठी देण्यात आलेले आहे. या आंदोलनादरम्यान कालभैरव आदिवासी मच्छीमारी संघटना पालीतर्फे अध्यक्ष गोविंद जानू पिरकर, सचिव सखाराम लडकू पिरकर, पाली भुतवली शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष मंगेश गायकर, उपाध्यक्ष सचिन गायकर, सचिव सचिन गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यामध्ये पुनर्वसित ग्रामस्थ सीताराम जुगरे, दामू पारधी, हरी पिरकर, रामा पिरकर, मोहन बंगारी, मधुकर जुगरे, देवराम बंगारी, जगराम पिरकर, प्रकाश जुगरे, अरुण पिरकर, वसंत पिरकर, नरेश पिरकर, प्रदीप जुगरे, मोतीराम केवरी, मधु जुगरे, हरिश्चंद्र पिरकर, रामा पिरकर, भिवा पिरकर, सोमनाथ गायकर, प्रणीत गायकर यांचा समावेश होता. संपूर्ण धरण परिसर घोषणांनी आणि संतप्त आरोळ्यांनी दणाणून गेला. आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही रस्त्यावर उतरू असा इशारा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी यावेळेस दिला आहे. आमदार साहेबांनी आज उद्घाटनाच्या कार्यक्रमाला न येण्याचा निर्णय घेऊन प्रकल्प बाधित आणि प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या मागण्यांच्या संदर्भात सहानुभूती दाखवल्याबद्दल आमदार साहेबांचे संघटनेच्या वतीनं आभार व्यक्त करण्यात आले.
महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
एकंदरीत अ, पार्श्वभूमी आहे, आपण या ठिकाणी आज निषेध मोर्चा आयोजित केलेला आहे.
आमच्या पाली-भूतीवली धरण हे सुमारे चाळीस वर्षापूर्वी मंजूर झालेले आहे. आज चाळीस वर्ष झाली पण धरण काय पूर्ण झालेलं नाही. जवळजवळ वीस वर्ष आली कालव्यांची अर्धवट कामे झालेली आहेत. वीस वर्ष जास्त कार्यकाल झालेला आहे, पुनर्वसन झालेलं आहे गावांचं, पण त्या पुनर्वसन गावांना कुठल्याही प्रकारे नागरी सुविधा दिलेल्या नाहीत. त्यांचं हस्तांतरण सुद्धा जिल्हा परिषदेकडे झालं नाही, त्यामुळे त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारे निधी पडत नाही आणि त्यांचे विकास कामं होत नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्या गावाला पुनर्वसन केलेलं आहे त्याच गावाला दोन हजार एकवीस मध्ये दरडग्रस्त घोषित केले, मग त्या लोकांनी राहायचं कुठे? आम्ही शासनाकडे वेळोवेळी मागणी केलेली आहे, पत्रव्यवहार केलेले आहेत. आम्ही दिनांक चोवीस मार्च आणि पंचवीस मार्च रोजी उपोषण केले. त्या उपोषणस्थळी कार्यकारी अभियंता कोकण भवनचे जाधव साहेब स्वतः आले, त्यांनी आम्हाला लेखी उत्तर दिले, लेखी आपल्या सर्व मीडिया समोर दिलेले आहेत. त्याही लेखी दिलेले आहेत, त्याच्यामध्ये आमच्या प्रमुखांनी मागण्या होत्या, पुनर्वसनाचा विकास व्हावा, भूसंपादन व्हावा, भूभाडा देण्यात यावा, कालव्यांची कामे लवकर मार्गी लागावी, ठेकेदार बदलण्यात यावा. आणि सगळ्यात आमची महत्वाची मागणी होती मच्छीमारी संघटनेतर्फे की जी नौकाविहार धरणामध्ये सुरू केले ती नौकाविहार बंद करण्यात यावी. आम्हाला लेखी आश्वासन दिले होते, परंतु समोरचा व्यक्ती जेव्हा कोर्टात गेला, आम्हाला दिलेले लेखी आश्वासन अधिकाऱ्यांनी कोर्टात मागे घेतले. कारण काय दिले, त्यांना त्यांची बाजूच मांडता आली नाही आमची, त्यामुळे आमच्यावर अन्याय झाला. आता पुन्हा तिथे उद्घाटन होते असं आम्हाला समजलं, आमदारांच्या हस्ते उद्घाटन होते आणि आमदारांचा आम्ही बॅनर बघितला, आमच्या स्थानिक लोकांनी टाकलेला की आमदारांच्या विकास गंगेचा एक भाग. आमची अशी भूमिका आहे, एका व्यावसायिकाने स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी सुरुवात सुरू केलेली नौकाविहार हा आमदाराच्या विकास गंगेचा भाग कसा होऊ शकतो? मग आमदारांना आमच्या स्थानिकांच्या मागण्या, आमचे जे काही प्रकल्प आज प्रलंबित राहिलेला आहे, पुनर्वसनची कामं आहेत किंवा आम्हाला भूभाडा भेटला नाही, भूसंपादन झालं नाही, मग याची या आमचा हा विकासमध्ये गणला जात नाही का, अशी आमची मागणी आहे. आणि त्या नौकाविहारामुळे मच्छीमारांना जाळं टाकायला प्रॉब्लेम होतो, मच्छीमाराला त्रास होतो आणि धरण अपूर्ण आहे मुळामध्ये, त्यामुळे असा प्रकल्प होऊच नाही अशी आमची पहिल्यापासून मागणी आहे. त्यामुळे आम्ही आज जसं आम्हाला समजलं आज तिथे उद्घाटन होते की आम्ही शांततेचा आमचा निषेध नोंदवायला इथे आलेलो आहोत.
यापुढची तुमची काय भूमिका असणार आहे?
आम्ही त्या याचिकेला, ज्या याचिकेमध्ये याचिकाकर्त्याचे म्हणणे ऐकले नाही असं त्यांनी सांगितलं आणि ते सांगितल्यानंतर आधी अधिकाऱ्यांनी आपला अर्ज म्हणजे त्यांना दिलेली नोटीस मागे घेतली. मुळात याचिकाकर्त्याबरोबर आमच्या दोन बैठका कोकण भवनला झालेल्या, प्रांत ऑफिसला आपल्या सर्वांसमोर मीडिया समोर सुद्धा आमची एक एकत्रित बैठक झालेली. त्या बैठकीत सुद्धा प्रांतांनी सरळ दिलं का लोक भावनेचा विचार करा, धरण हे पर्यटनासाठी नसून सिंचनासाठी हे प्रांतांनी म्हटले. त्याचे व्हिडिओ आजही आमच्याकडे आहेत, आपल्या युट्यूबवरती सुद्धा अवेलेबल आहेत. असे असताना हा घाट कशासाठी?
आता तुमची काय भूमिका?
आता आम्ही याच्यानंतर फेर या निर्णयावरती फेरविचार याचिका आम्ही दाखल करण्यास ठरवलंय आणि आम्ही मुख्य सचिवांना आता जवळजवळ वीस दिवस झाले आम्ही पत्र दिलेलं आहे का उच्चस्तरीय चौकशी नेमावी, अन्यथा आम्ही आझाद मैदानाला दिवाळीनंतर आमची एक डेट राहणार आहे, आझाद मैदानाला आम्ही मुख्यमंत्र्यांकडे या प्रकल्पाची एस I T चौकशी मागणी करतोय. कारण का का आपले मुख्यमंत्र्यांनी जेव्हा विरोधी असं सांगितलेलं का आमच्या बैलगाडी भरून पुरावे धरणाच्या भ्रष्टाचाराचे, नुसत्या पाली भुतली धरणाची आमच्याकडे आमच्या या सर्व नागरिकांचे मिळून आमच्याकडे बैलगाडी टेम्पो भरले एवढे पुरावे आमच्याकडे आहेत. जेवढे कागदपत्र अधिकाऱ्यांकडे नाही, शासकीय कार्यालयात नाही, तेवढे कागद आमच्याकडे धरणाच्या बाबत. तर आम्ही एस I टीची मागणी आता आझाद मैदानाला पुढच्या महिन्यामध्ये करणार आहोत उपोषण करून.
तर आता आज उद्घाटन होत आहे प्रकल्पाचं, तुम्ही आता निषेध नोंदवत आहे, तुमची कायदेशीर भूमिका काय असेल?
आम्ही पत्र दिलेले आहे आणि आदेशामध्ये त्या आदेशाची कॉपी सुद्धा देतो. आदेशामध्ये स्पष्ट म्हटलंय, याचिकाकर्त्यांनी काय सांगितलं का मला जी नोटीस दिली माझं म्हणणं ऐकलं नाही, तर कोर्टाने काय दिलंय का बाबा त्याचं म्हणणं ऐका. कोर्टाने आदेशामध्ये स्पष्ट म्हटलंय का तो नौकाविहार आता तुम्ही नोटीस मागे घेतली म्हणजे तो नौकाविहार सुरू करू शकतो, परंतु प्राधिकरणाला जर याचिकाकर्त्याला नोटीस द्यायची असेल तर ते त्याला कारणे दाखवा नोटीस देऊ शकतात आणि ते त्यांचा निर्णय घेऊ शकतात, एवढा स्पष्ट आदेश असताना आज अधिकारी जिथे उद्घाटनाला येत होते असं आम्हाला समजलं. म्हणून आम्ही सर्व तो निषेध करायला आलो का अधिकाऱ्यांनी उलट आमची बाजू कोर्टात मांडायला पाहिजे होती, तर अधिकारी आज इथे उद्घाटनाला येतात अशी आम्हाला प्राथमिक माहिती समजलेली, परंतु आता आमचा निषेध कदाचित त्यांच्याबरोबर पोहोचला आणि ते आज येण्याचं इथं टाळलं.
निषेध मोर्चा आयोजित केलेला आहे, नेमकं काय प्रकार आहे आणि तुमच्या काय मागण्या आहेत?
आमच्या प्रमुख मागणी आहेत तर बोटिंग रद्द झालीच पाहिजे, एक पहिली मागणी. आणि जे बोटिंग चालू झाले म्हणजे झाली तर आमची मच्छीमारी तर आम्हाला करता येणार नाही, आणि नाही आली करता तर आमची म्हणजे उपासमारीची वेळ येणार आमच्यावर. उपासमारीची वेळ आलीनंतर आमची पूर्ण प- म्हणजे मुलांचं आणि बायकांचे म्हणजे शिक्षणाचं पूर्ण होणारच नाही, कारण आमच्या प- उपासमारीची वेळ आल्यानंतर आमचे शिक्षण पूर्ण होणारच नाही. पोरांचं शिक्षण पूर्ण झालं नाही तर आम्ही अजून अधोगतीला जाऊ शकतोय. हे शासनाने काय म्हणजे निर्णय घ्यावा आणि आम्हाला न्याय मिळावा. आणि जर बोटिंग चालू ठेवली तर आम्हाला म्हणजे आमची माशाची वाढ पूर्ण होणार नाही आणि आमचे मासे वाढणार पण नाही.
नेमका एकंदरीत आता जो इथला प्रकल्प आलेला आहे, काय प्रकल्प आणि तुम्हाला काय अडचणी यामध्ये निर्माण झालेल्या आहेत?
यामध्ये आता आम्हाला एक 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 पहिली तर म्हणजे बोटिंग जर चालू राहिली, आम्ही जाळे टाकणार आहेत, जाळे टाकले तर त्यांची बोटिंगचे जे हे हो- हे असतं, पंख असतात ते आमच्या जाळ्यामध्ये अडकणार, आमचं नुकसान होणार, त्यामध्ये आमचं नुकसान व्हायलंय. आणि जर बायचान्स त्यांच्या पंख्याला म्हणजे मोटारच्या पंख्याला जर आम- जाला अडकला तर काय झालाच तर त्याला जवळ कोण असणार, शासन असणार आहे. दुर्घटना तर होणार शंभर टक्के. याच्यामध्ये भरपूर लोक असे मेलेले आहेत.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.